नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
हे नगरसेवक नसल्यामुळे रस्त्याची घाण, गटारं वगैरे आणि शौचालयसुद्धा इतके सारे म्हणजे लोकांचे खराब झालेले आहे की तिथं वास घेतला जात नाही, त्याच्यावर लोक राहतात. आम्ही ते निवेदन द्यायला तर आम्हाला साहेब भेटत नाही आहे. तर गोर गरिबांच्या समस्या कोण ऐकणार? जर आयुक्त जागेवरती नाही आहे, तर नगरसेवक नाही आहे, वॉर्ड ऑफिसर लोक ऐकत नाही आहे, बघतात आणि फक्त वापस येतात. गरिबांनी करायचं काय?
नवी मुंबईत रिपब्लिकन सेनेची महापालिकेत धडक, 24 तासात कारवाई न झाल्यास मोर्चाचा इशारा. साईनाथ नगरातील घाणीच्या समस्येसाठी रिपब्लिकन सेनेचे महापालिकेला निवेदन. नवी मुंबई महानगरपालिका CBD Belapur येथे रिपब्लिकन सेनेच्या वतीनं नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी आज निवेदन देण्यात आलं. साईनाथ नगर राबाडा परिसरातील शौचालयाची दुरावस्था, तुटलेले दरवाजे, पाण्याची कमतरता, साचलेला कचरा आणि परिसरात पसरलेल्या घाणीमुळे नागरिकांना डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारख्या साथीचे आजार जडले असल्याची तक्रार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. या संदर्भात नागरिकांनी वारंवार विभागीय अधिकाऱ्यांना कळवूनही त्यांनी दुर्लक्ष केल्याने आज रिपब्लिकन सेना नवी मुंबई जिल्हाध्यक्ष वीरेंद्र लगाडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने आयुक्तांना भेट देण्याचा प्रयत्न केला. परंतु सर्वसामान्य जनतेशी संवाद साधण्याचा दिवस असूनही आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे हे अनुपस्थित होते. या गोष्टीबद्दल जिल्हाध्यक्ष लगाडे यांनी नाराजी व्यक्त केली. त्यानंतर सुरक्षा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शिष्टमंडळाची भेट उपायुक्त अजय गाडगे यांच्याशी झाली. गाडगे यांनी सर्व तक्रारी गांभीर्याने ऐकून घेतल्या व 24 तासाच्या आत साफसफाई करण्याचं आश्वासन दिलं. तथापि जर दिलेल्या वेळेत कारवाई झाली नाही तर रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार महापालिका मुख्यालयावर मोर्चा काढला जाईल, असा इशारा लगाडे यांनी दिला. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष रेखा इंगळे, जिल्हा सचिव विष्णू वासमने, सल्लागार दिलीप बळसाने, कोपरखैरणे विभाग प्रमुख इंगळे, ॲडव्होकेट सौ पल्लवी राजपक्ष, बबन गवई यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. S News Maharashtraसाठी रवी पिढवळे सर, कार्यकारी संपादक.
नमस्ते सर्वांना. आज आम्ही दिनांक 4 रोजी इथं बेलापूरला आले आहोत साहेबांना भेटायचं, शिंदे साहेबांना. पण शिंदे साहेब आम्हाला भेटले नाही आहे, कारण आमचे बरेचसे कामं रखडलेले आहेत. आता सध्या नगरसेवक नसल्यामुळे रस्त्याची घाण, गटारं वगैरे आणि शौचालयसुद्धा इतके सारे म्हणजे लोकांचे खराब झालेले आहे की तिथं वास घेतला जात नाही, त्याच्यावर लोक राहतात. आम्ही ते निवेदन द्यायला तर आम्हाला साहेब भेटत नाही आहे. तर गोर गरिबांच्या समस्या कोण ऐकणार? जर आयुक्त जागेवरती नाही आहे, तर नगरसेवक नाही आहे, वॉर्ड ऑफिसर लोक ऐकत नाही आहे, बघतात आणि फक्त वापस येतात. गरिबांनी करायचं काय? आज स्लम लोक राहतात, त्यांचे कामं होत, नगरसेवक नसल्यामुळे कामं होत नाही. तर हे वॉर्ड ऑफिसरचे कामं असतात, वॉर्ड ऑफिसर काम करत नाही. इथं आमचे आयुक्त साहेब आम्हाला भेटत नाही आहे. आम्ही सरसेनानी आंध्र साहेबांच्या आदेशानुसार आम्ही तिथं आलो होतो आणि यांना निवेदन द्यायचं होतं आम्हाला, पण हे इथं थांबले नाही आहे, हे कुठे दुसरीकडे निघून गेलेले आहे. तर यांनी असं करायला नाही, दोनच दिवस आम्हाला देतात हे. या 2 दिवसामध्ये यांनी भेटलंच पाहिजे पब्लिकला, कारण पब्लिक डे आहे हा. पब्लिक डे असल्यामुळे तुम्ही दुसरं काम नंतरला करा, तुमचे काम असेल तर, पण पब्लिकचा दिवस पब्लिकला द्या तुम्ही, कारण तुम्ही नसेल तर कामं होणार कसे काय? वॉर्ड ऑफिसर काम ऐकत नाहीये, वॉर्ड ऑफिसर फक्त हो बोलतात आणि काम करत नाहीये. तर असं केलं तर आम्ही याच्यावरती टायमिंग द्या, पब्लिकच्या समस्या ऐकून घ्या, पब्लिकचे जे काही काम असेल एरियामध्ये वॉटर गिटर माटर जे पण काय असेल तर तुम्ही त्या समस्या सोडवा. हे तुमचं काम आहे, तुम्ही आयुक्त आहात, हे तुम्ही केले पाहिजे. हे पब्लिकच्या अपेक्षा तुमच्याकडे नाही आता, कारण नगरसेवक नाही आहे. त्याचा पहिले नगरसेवक लोक जायचे साहेब आमच्या एरियामध्ये झाले नाही, आता कुणाकडे जाणार पब्लिक? तुमच्याचकडे येणार ना, वॉर्ड ऑफिसर ऐकणार नाही, मग पब्लिक कुणाकडे येणार? आयुक्ताकडे येणार, आयुक्त वेळ देणार नाही, मग पब्लिक जायचं कुठे? तर मला हेच म्हणायचं शिंदे साहेबांना, शिंदे साहेब तुम्ही पब्लिकच्या समस्या ऐकून घ्या, त्यांच्या समस्या सोडवा.
ठीक आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी वीरेंद्र लगाडे, रिपब्लिकन सेना नवी मुंबई जिल्हाध्यक्ष. आमचे नेते सरसेनानी अण्णाजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने आज आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो आणि आज त्यांचा भेटण्याचा दिवस आहे, पब्लिकला भेटण्याचा त्यांचा दिवस आहे. परंतु नेहमीप्रमाणे ते आजही उपस्थित नाहीत. गेल्या 15 दिवसापूर्वी पण आलो होतो आम्ही पब्लिकला भेटण्याच्याच दिवशी, तरीसुद्धा साहेब त्यांच्या स्टाफबरोबर मिटिंग करत होते 6-6:30 वाजेपर्यंत आणि उभे उभे आम्हाला भेटले. तर परत ही काही योग्य पॉलिसी नाही आहे कमिशनरची. आज तुम्हाला सांगतो मी, साईबाबा नगर रबाळे, थोडं पुढे साईबाबा नगर रबाळे येथील काही समस्या आम्ही घेऊन आलो होतो. तिथे आपले स्लम एरियातले गरीब लोक राहतात, त्यांचं राहणीमान जर तुम्ही बघितलं, त्यांचं शौचालय जर तुम्ही बघितलं तर हे बघा अशी तिथे परिस्थिती आहे. दाखव रे, एखाद्या रानटी लोकांची पण परिस्थिती तशी नसेल अशी या महानगरपालिकेची शौचालयाची परिस्थिती आहे आणि लोकांची परिस्थिती आहे. आज आपली महानगरपालिका स्वच्छता अभियानामध्ये पुरस्कार मिळतो, भारतामध्ये तिसऱ्या नंबरवर येते. तर मला तर वाटतं हे काहीतरी गोलमाल करून हे पुरस्कार घेत असतील, कारण जर खरोखरच यांना पुरस्कार पाहिजे असेल तर त्यांनी सगळ्यात जास्त साफसफाई स्लम एरियामध्ये करायला पाहिजे, झोपडपट्टी एरियामध्ये करायला पाहिजे. आणि तिथे यांचे महानगरपालिकेचे कुठले ऑफिसर असतील, वॉर्ड ऑफिसर असतील, तिथे फिरकतच नाहीत. जर त्यांनी तिथे फिरकून हे जर व्यवस्थित केलं असतं तर जो सन्मान जो मिळालेला आहे त्या सन्मान हा परफेक्ट कारणीभूत झाला असता. परंतु आता जो सन्मान घेतलेला आहे महानगरपालिकेने, त्या सन्मानावर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. त्यामुळे मी जाहीर आवाहन करतो कमिशनर साहेबांना की अशा प्रकारे जर काम चालत असेल तर रिपब्लिक सेनेच्या माध्यमातून आमचे नेते सरसरी अण्णाजी आंबेडकर साहेबांच्या आदेशाने इथे मोठं आंदोलन आम्ही उभं करू. कारण का पाऊस पडत आहे, साथीचे आजार चालू आहेत, लोक आजारी आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुमचा वार्ड अधिकारी कुठलीही कंप्लेंटची दखल घेत नसेल, घेत नाही. जर तुमच्या वार्ड अधिकारी हे काम केलं असतं तर आम्हाला तुमच्यापर्यंत यायची आवश्यकता लागलीच नसती.
फोर्थ फ्लोअरला आहे
त्यामुळे आम्ही इथे आलो आणि इथे तुम्ही भेटत नाही, हा गोंधळ कारभार चालू आहे.
साहेबांना भेटायला
तर मी या शिंदे साहेबांचा इथे रिपब्लिक सेनेच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो
हॅलो.
नाही आहे.
आणि शिंदे साहेबांना सांगतो की हे कामामध्ये ताबडतोब लक्ष द्या. तुमचे वॉर्ड ऑफिसर, तुमचे अधिकारी, तुमचे इंजिनियर आमचं ऐकत नाहीत, एकदम मस्तवाल झालेले आहेत.
बोलू बोलू.
कॉन्ट्रॅक्टरचं ऐकतात, एखाद्या लोकप्रतिनिधी असेल सत्ताधारी पक्षाचा त्यांचं ऐकतात, आमचं काय ऐकत नाही.
भेट झाली नाही. ते आपल्या लिफ्टचा प्रॉब्लेम आहे.
याचं पण उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि ही गोष्ट आम्ही आमच्या नेते सरसने अण्णाजी आंबेडकरांच्या कानावर घालणार आहे. कारण हे महानगरपालिकेचे आयुक्त शिंदे साहेब वेळोवेळी आम्ही जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा आम्हाला भेटत नाहीत आणि आम्ही कायद्याचं पालन करून त्यांच्या भेटण्याचा जो वेळ आहे त्याच वेळेत आलेलो असतोय. तरीसुद्धा हे आता असतात त्यांच्या कोणी PA सांगितलं की ते मंत्रालयात गेले.
कुठल्या?
ज्यावेळेस आलो होतो तेव्हा त्यांची स्वतःची मिटिंग चालू होती. मग तुम्ही पब्लिकचा टाईम ठेवू नका, पुन्हा 8 दिवस पब्लिकला द्या ना.
समाजसेवा काम.
बरं, आज तुम्ही भेटले नाही तर पब्लिकच्या टाईमात तुम्ही भेटणार का आम्हाला? हा आम्हाला तुमचा प्रश्न आहे. तर आम्ही तुम्हाला विनंती करतो की यापुढे तुमचा जो पब्लिकला भेटायचा टायमिंग आहे त्या टाईममध्ये आम्हाला भेटत चला आणि आमच्या समस्या आहे, कारण तुम्हाला बसवलं तर आमच्या समस्या ऐकण्यासाठी. तुमचे खालचे अधिकारी जर आम्ही ऐकत नसेल तर आम्ही कोणाकडे जायचं? तर मला वाटतं तर मंत्रालयात जावं लागेल. तर मी पुन्हा एकदा या सर्व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आवाहन करतो की या आमच्या समस्या आपण सोडवून द्याव्या. आणि उद्या आज शिंदे साहेब भेटले नाही, आम्ही उद्या घनसोलीच्या वॉर्ड ऑफिसला जाणार आहे आणि तिथे हे पत्र देऊन तिथे आम्ही मोर्चा काढणार आहोत. हे लक्षात.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.